करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, स्वाभिमान जपून प्रत्यक्ष घराचं घरपण कसं टिकवायचं. घर असावे घरासारखे, नको त्या नुसत्या भिंती. हे फक्त आपण वाचत असतो, परंतु घर हा घरासारखं प्रत्यक्षपणे पाहायला मिळायला हवं ना. नुसत्या भिंत बघा, प्रत्यक्षपणे भिंत बांधून आपण दुरावा निर्माण करत असतो. घराला घरपण केव्हा येईल? बघा भाग कसा दिलेला आहे. छोटं कुटुंब सुखी कुटुंब. प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, आपले आई वडील असायचे, आपली बहीण असायची, आपले भाऊ असायचे. बहिणीचे लग्न झालं, समर्थांनी सुंदर भाग दिलेला आहे. जेव्हा सर्वजण आम्ही लहान होतो, प्रत्यक्षात एका घरामध्ये आम्ही सर्वजण राहायचो. असं होता होता बालपण निघून गेलं, शिक्षण पूर्ण झालं आणि नंतर बघा ज्यावेळी संसार लग्नाची वेळ आली तेव्हा बहिणीचं लग्न झालं. ज्या वेळेला बघा प्रत्यक्षात भाऊ होते, एकत्र राहायचे, परंतु लग्न झाल्यानंतर बघा त्याच घरामध्ये त्या घरामध्ये भिंतमध्ये बांधण्यात आली. एकत्र राहत होते, परंतु नंतर भिंत बांधण्यात आली. हळूहळू कालांतराने बघा प्रत्यक्षात बहीणसुद्धा हिस्सा मागायला आली. समर्थ म्हणाले, कलियुग आहे, कुणाच्याही अंतरी लागेल धक्का, ऐसे वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. वादविवाद कुठपर्यंत गेला? आई वडील होते तोपर्यंत कोणालाही बघा प्रत्यक्षपणे त्या घराला हिस्सा कोणाचाच नव्हता, सर्वजण एकत्र नांदायचे.
परंतु हिस्से वाटेसाठी बघा आता भाऊ भाऊ बहीण भाऊ काय झालं, शेवटी वाद व्हायला लागले. आता घराचं घरपण कसं टिकवायचं? घरामध्ये मोठ्या भावाचं लग्न झालं, घरामध्ये बघा भावाची पत्नी ज्यावेळी घरामध्ये आली तेव्हा लहान भाऊ आणि मोठ्या भावामध्ये वाद होऊ लागला. कशा प्रकारे? तर प्रत्यक्षात घर हे घरासारखं पाहायला मिळत नव्हतं. घरामध्ये शांतता हवी, भले ते मातीचं असू दे, कौलारू घर असू दे किंवा बघा स्लॅबचं घर असू दे. घर मोठं म्हणून उपयोग नाहीये, समर्थ म्हणाले. घर लहान असलं तरी चालेल, परंतु त्या घरामध्ये शांतता हवी. घराचं घरपण हे आपल्याला टिकवावं लागतं, लोकांना सांगून उपयोगाचं नाहीये. तुम्ही जर लोकांपर्यंत सांगायला जाल ना तर या गोष्टींमुळे लोकांचा फायदा होईल, लोकांची करमणूक होईल आणि शेवटी आपलंच नुकसान होईल, एवढं मात्र नक्की आहे. परंतु आपण आपल्या घराचं घरपण आता टिकवायचं कसं? आपण सुद्धा मोठे झालो की नाही? आपण लहान होतो तेव्हा खूप मजा केली, आई वडील सांगायचे, परंतु आपण आई वडिलांचं ऐकत कुठपर्यंत होतो? जोपर्यंत आई वडील होते तोपर्यंत. आता बहीण भावांचं आपण ऐकत नाहीये. आता वाद आपल्याला पाहायला मिळतात जमिनी आणि घरांवरून. का वाद झालेले आहेत आयुष्यात? बघा, आयुष्यातही ज्यावेळी आयुष्याची पिशवी कायम थोडी रिकामी असताना भरलेल्या गाठोड्यांना अहंकार लवकर येत असतो. आपण तर काही घेऊन जाणार नाहीयेत, सर्व काही इथंच ठेवून जाणार आहोत. परंतु अहंकाराची पिशवी, अहंकाराचं गाठोडं आपल्या आयुष्यामध्ये कधीच पेरता नाही आलं पाहिजे. कारण वस्तूपेक्षा माणसांची वेळ महाग असते. स्वतःसाठी स्वस्त हवी असते, पण दुसऱ्यांना देताना किंमत गगनाला भिडत असते ना. आपली किंमत आपण शून्य करत असतो, परंतु लोकांची किंमत आपण बघा पाहायला जर गेलो आपण विचार करतो, अरे आपल्या घराजवळ ही व्यक्ती होती, परंतु या व्यक्तीचं कर्तृत्व पाहून बघा लोक त्यांच्या सह्या घेऊ लागले. त्यांच्या घरी बघा लोक पाहायला गर्दी करतायत. आणि आपल्या घराकडे प्रत्यक्ष गर्दी केव्हा होते? जेव्हा आपल्याकडे भांडण होते तेव्हा. मग आपण ठरवायचं की आपलं घर कशामुळे, लोकांची करमणूक केव्हा होते. म्हणून समर्थ म्हणाले, घराचं घरपण हे आपल्या हातात असतं. फक्त जगायचं म्हणून जगू नका हो. मनुष्य देहाला शिकवण आहे, परंतु शिकवण असून सुद्धा बघा पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करी ती समर्थ. त्यांना सांगावं लागतं का हो, तू असा जग, तू असा जगला पाहिजे, तुझं आयुष्य थोडं आहे. नाही हो, ते उत्तम रीतीने बघा, ते जेव्हा आपल्या दारामध्ये येत असतात त्यांना सांगितलं इथून जा, तर ते पुन्हा येत नाही. परंतु आपण एकदा सांगितलं, दोनदा सांगितलं तरी तिसऱ्यांदा तो तीच पुन्हा चूक करणार. परंतु आपण ठरवायला हवं, आपल्यावर कुणाची तरी जबाबदारी आहे, ती पार पाडण्यासाठी आपण जगलं पाहिजे. नाहीतर बघा जीवन व्यर्थ आहे. कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलं ना, स्वतःला घडविण्यात व्यस्त जर तुम्ही असाल तर जग काय बोंबा मारतंय हे ऐकायला येत नसतं. आपण जगाचा विचार करत असतो, मात्र जगाचा विचार करत असताना आपण आपल्या कुटुंबाचा विचार करणं तितकंच गरजेचं आहे. ज्यावेळी घर हे घरासारखं पाहायला मिळालं पाहिजे ना, भले ती प्लास्टर केलेली नसू दे, पण जर कोणी आपल्या घरामध्ये पाहुणे येत असतील, आपले आपले बघा मित्रमैत्रिणी येत असतील, तेव्हा ते घर पाहून आनंदाने बघा प्रत्यक्षपणे त्यांचा पाहुणचार जेव्हा आपण करू ना, तेव्हा त्यांच्या मनाला लागलं पाहिजे, अरे घराला प्लास्टर नाही, घर लहान दिसतंय, पण आतली माणसं ही मनमिळाऊ स्वभावाची आहेत. परंतु आपल्या घरामध्ये ज्यावेळी लोक येतात त्यावेळी बघा बाहेरून पूर्णपणे बघा स्लॅबचं घर, बंगला, दारासमोर बी एम डब्ल्यू, ऑडी, मर्सिडीजसारख्या कार. परंतु जेव्हा घरी पाहुणे येतात तेव्हा पाहुणचार जेव्हा होतो तेव्हा बघा प्रत्यक्षात वाद पाहायला मिळतात. तू पाणी आण, तू त्यांचा पाहुणचार कर, तुझे पाहुणे आहेत. म्हणजे प्रत्यक्षात ही सुरुवात ही आपल्यापासून होते, बरोबर की नाही? म्हणून समर्थ ज्या ज्या वेळेला आपल्या घरात पाहुणे येतात ते पाहुणे म्हणजे देवासमान ना, अतिथी देवो भव. अनेक क्षण, अनेक गोष्टी आपल्याला आजूबाजूला पाहायला मिळत असतात. मनाला प्रसन्न आणि टवटवीत करणाऱ्या गोष्टी आपल्या हातून घडल्या पाहिजेत. पोट कसंही भरता येतं हो. आपल्याकडे पैसे आहेत, नाही घरी जेवायला मिळालं चाललो हॉटेलला, नाही कुठे मिळालं चाललो प्रस बघा जिथे मंदिरामध्ये प्रसाद असेल तिथे, नाहीच कुठे मिळालं तर बघा कोणाचं तेराव्याचं जेवण असेल, पोट भरण्यासाठी आपण कुठेही जाऊ शकतो. परंतु काळीज भरायला शेवटी बघा माणसाजवळ माणूसच असावा लागतो, एवढं मात्र नक्की आहे. हे आयुष्याचं गणित आहे. ते गणित समजायला बघा प्रत्यक्षात आपल्याला बुद्धी आणि मन जागरूक ठेवावं लागतं. वेळ सगळ्यावर येते आणि वेळ सगळ्यांची सुद्धा येत असते. वेळेला बंधन नाही आहे आणि प्रत्यक्षात वेळ कोणासाठी थांबत नाही आहे. थांबतो तो मनुष्य देह. कारण जबाबदारीचं ओझं खांद्यावर आलं की आपल्या हातातून सर्व इच्छा निसटून जातात. कारण का जबाबदारी असते. आई वडील होते त्यावेळी बघा प्रत्यक्षात आपली जबाबदारी ते घेत असतात, बरोबर की नाही? ते घेत असायचे की नाही? आपल्याला काय हवं आहे काय नको, आपण त्यांना एकदा सांगितलं की जबाबदारी ते घ्यायची. परंतु आता बघा आई वडील नाही आहेत, मग शेवटी जबाबदारी आपल्याला घ्यावी लागली. आपल्या पत्नीला, आपल्या मुलांना, आपल्या मुलींना काय हवंय काय नको त्यांनी सांगितलेल्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. त्या जर आणल्या नाही, बघा सकाळी जाताना मुलं सांगायचे, मुली सांगायची, पत्नी सांगायची, संध्याकाळी बघा हात जर आपले रिकामे असले ना तर घरामध्ये वाद पाहायला मिळायचे. परंतु आपण समजून जर घेतलं तर ते वाद आपल्याला पाहायला मिळणार नाही. म्हणून समर्थांनी उत्तमाचा भाग दिला ना. जबाबदारीचं ओझं आपल्या खांद्यावर आलं की आपण सर्व इच्छा बघा प्रत्यक्षपणे टाळत असतो आणि त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण मेहनत करत असतो, रात्रीचा दिवस करत असतो. परंतु बघा, प्रत्यक्षपणे जी जबाबदारी ती जबाबदारी आपण पार पाडत असतो ना. ज्या प्रकारे पैशांच्या जोरावर तुम्ही कुण्या गरीबाला बघा, गरीब व्यक्तीला त्रास देत असता. आपल्याकडे खूप पैसा आहे, आपल्याच मित्रांची, आपल्याच मैत्रिणींची, आपल्याच नातेवाईकांची आपण टिंगलटवाळी करतो. कारण का त्यांच्याजवळ पैसा कमी आहे, आपल्याकडे खूप पैसा आहे. परंतु तो ज्याप्रमाणे बघा आपल्याला असं वाटतं की आपल्याला आता कशाची कमी नाही आहे, परंतु आपण भ्रमामध्ये आहोत. कारण जेवढी ताकद तुमच्या पैशात आहे ना, त्यापेक्षा देवानं दुप्पट ताकद त्या गरीब व्यक्तीच्या मनामध्ये भरून ठेवलेली आहे, बुद्धीमध्ये भरलेली आहे. कारण बघा, पैसा जवळ आला ना तर बुद्धी भ्रमिष्ट होते, एवढं मात्र नक्कीच आहे. परंतु ज्या ज्या वेळेला बघा पैसा नसतो ना, त्या त्या वेळेला बुद्धी इतकी फास्ट आणि सुपरफास्ट चालते ना, आपण विचार करतो अरे आत्ता पैसा असताना मी बघा प्रत्यक्षपणे दुकान उभारलं असतं, आता जर माझ्याकडे असताना मी प्लॉट खरेदी केली असते, आता माझ्याकडे पैसा असता तर बघा प्रत्यक्षपणे इन्व्हेस्ट केला असता, असं आपल्याला वाटतं. परंतु ज्या ज्या वेळेला पैसा असतो ना त्या त्या वेळेला बघा तो पैसा केव्हा आपल्या हातून निघून जातो ना ते सुद्धा कळत नाही. म्हणून समर्थ म्हणाले, जबाबदारीचं ओझं आपल्याला टिकवायचं आहे. आता दोन हाताने नमस्कार करणं गरजेचं आहे, त्याच दोन हाताने उत्तमाचं कार्य करणं गरजेचं आहे. समोरच्या व्यक्तीच्या मनामध्ये दुसरं कोणी नसलं तर आपण कितीही जीव लावला तरी काही फरक पडत नसतो. मग आता समोरची व्यक्ती बघा विचार करत असेल की या व्यक्तीच्या घरी जाऊन काही उपयोगाचं नाही आहे, तर आपल्या घरामध्ये बघा उत्तमतेने पाहुणचार कसा करता येईल हे पाहणं गरजेचं आहे. म्हणून समर्थ म्हणाले, घर असावं घरासारखं, नको त्या नुसत्या भिंती. प्रत्यक्षात आपल्याला उत्तम असं कार्य करणं गरजेचं आहे. जय जय रघुवीर समर्थ.